नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघितल्यावरच तोंडाला पाणी सुटत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आणि आता मी त्याच्यामध्ये पालकचा गरगट्टा केलेला आहे. गरगट्टा तयार करून ठेवला होता. हा गरगट्टा मी टाकून पीठ मळून घेत आहे. पहा, असं हे थोडा थोडा गरगट्टा टाकून आपण पीठ मळून घ्यायचं अशा पद्धतीनं. आणि आता त्याचबरोबर त्याच्यामध्ये हा कांदा टाकून घ्यायचा, त्याचबरोबर हे टोमॅटो पण टाकून घ्यायचं आणि ही कोथिंबीर पण टाकून घ्यायची. तुम्ही हिरवी मिरची, लसण ह्याचा ठेचा करून सुद्धा टाकू शकता. बघा, अशा पद्धतीने हे आपला गरगट्टा टाकून आपण हे पीठ मळून घेत जायचं. आता त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये हळद थोडी टाकली, लाल तिखट टाकलं आणि ह्याला थोडंसं मळून घ्यायचं आणि त्याचबरोबर हे मीठ पण टाकून घेतलं चवीनुसार. आता हे सगळं साहित्य मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, सगळे पदार्थ आपले इन्ग्रेडियंट सगळे टाकून घ्यायचे आणि हे सगळं मळून घ्यायचं आणि हे राहिलेलं थोडं थोडं गरगट्टा आपण टाकून घ्यायचं. हा गरगट्टा संपला, थोडंसं पाणी लागत असेल तर तुम्ही पाणी पण टाकून थोडंसं मळून घेऊ शकता. आपल्याला ह्याचा डो तयार करायचा आहे. अशा पद्धतीने हे सगळं पीठ मळून घ्यायचं व्यवस्थितरित्या. पहा, अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकून घेतलं आणि तेल टाकून पण थोडंसं मळून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे. आता आपण बाजूला काढून ठेवूया. एक पॅन घेतला आणि पॅनला स्वच्छ करून धुवून स्वच्छ करून घेतलं आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. आता हे तेल टाकून थोडं पसरून घ्यायचं, कोट करून घ्यायचं आणि त्याच्यानं त्याच्यामध्ये हे आपण जे पीठ मळून ठेवलं होतं हे थोडंसं पीठ घेऊन मी थोडं एक थालपीठाचं आपण हे पालक गरगट्टा थालीपीठ बनवत आहोत. बघा, अशा पद्धतीनं हे आपण थापून घ्यायचं आणि आता गॅसवर ठेवून हे फ्राय करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं, भाजून घ्यायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि हे बघा अशा पद्धतीने हे आपलं थालीपीठ झालेलं आहे. बघा, कलर जसा आलेला आहे ना तसंच खमंग पण झालेलं होतं, इतकंच चविष्ट झालं होतं हे थालीपीठ. आता पॅन थंड करण्यासाठी, त्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी थोडं पाणी ओतून घेतलं, शिंपडून घेतलं, पुसून घेतलं आणि तस त्याच पद्धतीनं आपण थोडंसं बॉल घेतला, तेल ओतून घेतलं, तेल कोट करून घेतलं, छोटासा बॉल घेतला आणि हे थालीपीठ मी तयार करून घेत आहे. अशा पद्धतीने हे थालीपीठ थापून घ्यायचं.
अशा पद्धतीने हे थालीपीठ थापून घ्यायचं. बघा हे आपलं थालीपीठ झालेलं आहे आणि हे आता त्याच्या कडा वगैरे व्यवस्थितरित्या हे क्रॅक वगैरे गेलेला भरून घ्यायच्या आणि हे थालीपीठ गोल होईल अशा पद्धतीने करून घ्यायचं आणि गॅसवर ठेवून द्यायचं. हे गॅसवर ठेवून दिलेलं आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल टाकून थोडं आपण त्याला झाकून ठेवूया. आता बघा हे झाकून ठेवलेलं आहे एक मिनिट जवळपास. आता काढून घेतलं आणि एक दोन चार सेकंद ठेवून आपण हे आता ह्याला पलटी मारून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने हे आपलं थालीपीठ झालेलं आहे. आता आपले थालीपीठ सगळे करून झाले. आता सर्व करून घेऊया. केचप घेतलं, टोमॅटो घेतला, कोबी घेतली, लोणचं घेतलं, दही पण घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने मी हे रेसिपी तयार केलेली. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.